नमस्कार मंडळी, आज उपवासाचा दुसरा पदार्थ उपीट वरीचे दाखवणार आहे. त्यासाठी वरी घेतली. हे वरीचे तांदूळ असे बारीक असतात. त्याचे फायदे म्हणजे शुगर नियंत्रणात राहते, वजन कमी होते दररोज खाल्लं तर, पण उष्णता असते, फायबर खूप असतात, हाडे मजबूत, पचनास हलके, ग्लुटेन मुक्त असते, पोषक तत्व असतात, लोह, कॅल्शियम, फॉस्फरस असं सगळे असते भरपूर. असे याचे वैरीचे फायदे आहेत. हे पहिला भाजून घ्यायचे मंद गॅसवर. भाजल्यामुळे अजून हलकं होते आणि उपीट मोकळे होते, सुटसुटीत. हे भाजले भाजलेले तांदूळ असे काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडे तेल टाकायचे, एक एक चमच्यावर, मोठा चमचा. तेल गरम झाल्यावर उपवासाला खात असाल तर जिरे, मोहरी टाकायची.
तर कढीपत्त्याची पानं, ही हिंग पावडर, हळद पावडर आणि ही हिरवी मिरची, जिरे आणि लसूण घातलेला ठेचा. हे पाणी आणि चवीपुरतं मीठ. आणि थोडे पाणी, आणखीन थोडे पाणी. हे उकळी आल्यावर याच्यात तांदूळ टाकायचे आणि शिजवून घ्यायचे. वरीचा वरीचे उपीट तयार होते. उकळी आल्यावर तांदूळ टाकायचे आणि झाकून शिजवून घ्यायचे. त्याच्यात तांदूळ टाकणे. गॅस बारीक करून झाकून ठेव, शिजवून घेणे. पीठ तयार.